सायनमध्ये षण्मुखानंद हॉल इथे Uddhav Thackeray यांच्या शिवबाठाचा वर्धापन दिवस साजरा झाला. यामध्ये त्यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली. दरम्यान राज ठाकरे यांच्या मनसेनं आता पलटवार केलाय. उद्धव यांना हिरव्या मतांचं कौतुक आहे आणि भगव्याची अॅलर्जी आहे. मनसेचा उद्धव यांच्यावर निशाणा.
काही जणांनी केवळ Uddhav Thackeray नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट.
Uddhav Thackeray ही गोष्ट विसरतायत की त्यांचा मुलगा वरळी विधानसभेमध्ये जो निवडून आलाय तो त्याच बिनशर्ट पाठिंब्याच्या जीवावर निवडून आला होता. आमचे ज्यावेळी तुम्हाला कल्याण डोंबिवलीला आमची मदत लागली त्यावेळी आमच्या नगरसेवकांनी तुम्हाला जो पाठिंबा दिला तो सुद्धा तुमच्या मते तोच बिनशर्ट पाठिंबा होता. तेव्हा ते शर्ट तुम्हाला चालत होतं, कारण तुमची उघडी पडलेली छाती त्यावेळी ढाकण्यासाठी मनसेचं ते शर्टच तुम्हाला कामाला येत होतं.